श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि उद्या शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. तर अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला 7 दिवे 7 ठिकाणी लावायचे आहेत. त्याप्रमाणेच या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू ही सुद्धा आवर्जून टाकायची आहे. आपले दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपली गरिबी कायमची नष्ट होण्यासाठी आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दीप प्रज्वलित करणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. घरातील नकारात्मक शक्ती जी आहे तर ती या गोष्टीमुळे दूर होत असते आणि फक्त नकारात्मक शक्तीच दूर होते असे नाही, तर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपण दिवा जर लावला तर माता लक्ष्मी जी आहे तर तिची कृपा आपल्यावरती सदैव राहते. आपल्या कुटुंबात येणाऱ्या संकटांपासून सुटका मिळवण्यासाठी लक्ष्मीदीप जो आहे तर तो लावला जातो. ज्या व्यक्तींना आयुष्यात आर्थिक समस्या आहेत, पैशाची कमतरता आहे, तर अशा व्यक्तींनी लक्ष्मी मातेच्या नावाने लक्ष्मीदीप हा नक्की लावावा. आणि यासाठी पौर्णिमा जी आहे तर ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पौर्णिमेला आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी बरेचसे उपाय करत असतो आणि त्यापैकीच लक्ष्मी दीप लावणे तर हा सुद्धा एक उपाय आहे. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवांचा वास असतो. कोणतीही पूजा करण्यापूर्वी सुद्धा दिवा लावला जातो. प्रत्येक धार्मिक विधीची सुरुवात ही सुद्धा दिवा लावून केली जाते. शास्त्रानुसार देवांच्या मूर्तीसमोर तसेच फोटोसमोर दिवा जो आहे तर तो लावला पाहिजे आणि दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. माता लक्ष्मीचे आगमन हे आपल्या घरामध्ये होण्यासाठी माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्यावरती राहावा, आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये बरकत यावी, यासाठी आपल्याला उद्याच्या शुभ मुहूर्तावरती 7 ठिकाणी 7 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. आता हे दिवे लावताना संध्याकाळी आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. तुम्ही 6:30 ते 7:30 तर या वेळेमध्ये हे दिवे लावू शकता. दिव्यातील जी वात आहे तर ही वातीची जी दिशा आहे तर ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे. तुम्ही जर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करणार असाल तर उत्तरेकडे करा. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सुख समाधान हवं असेल तर वातीची दिशा पूर्वेला केली तरीसुद्धा चालेल, परंतु चुकूनही दक्षिण किंवा पश्चिमेकडे वातीची दिशा जी आहे तर ती असू नये. तसेच राहूचा दोष असेल, काही अशुभ प्रभाव असतील तर ते दूर होण्यासाठी सुद्धा आपण दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करत असतो. तसेच दीपदान केल्यामुळे धनप्राप्ती होत असते, संतती प्राप्ती होत असते आणि आपल्याला अखंड सौभाग्यसुद्धा लाभते. दिव्यामुळे वातावरणातील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते. दिवा जो आहे तर तो आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे कार्य करत असतो आणि दिव्याच्या ज्योतीभोवती एक नेहमी सकारात्मक वलय जे आहे तर ते तयार होत असतं आणि यामुळेच आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तर त्यानंतर दिवा जोपर्यंत विजत नाही तर तोपर्यंत त्या दिव्याला आपल्याला स्पर्श हा करायचा नाही. घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होण्यासाठी तसेच आपल्या व्यापार व्यवसायात वाढ होण्यासाठी, नोकरीमध्ये प्रमोशन, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीचे वेगवेगळे मार्ग आपल्याला मिळावेत तर यासाठी आपल्याला हे 7 दिवे जे आहेत तर ते उद्याच्या चांगल्या मुहूर्तावरती आपल्याला लावायचे आहेत. उद्या दिवसभर गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो शुभ असणार आहे. आता आपण हे जे दिवे लावणार आहोत म्हणजेच दीपदान करणार आहोत तर यामुळे आपले वास्तुदोष जर काही असतील, नजरदोष असतील तर ते सुद्धा नक्कीच दूर होणार आहेत. आता कोणकोणत्या 7 ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहेत तर हे आता आपण पाहूया. तर पहिला आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुम्ही रोज देवघरामध्ये दिवा लावताच, परंतु या दिवशी आवर्जून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा देवघरामध्ये लावा. दिवा हा नेहमी स्वच्छ असावा, तो कधीही खंडित झालेला नसावा. आणि सगळ्यात शुभ म्हणजे मातीचा दिवा आहे. तुम्हाला शक्य असेल तर मातीचा दिवा लावा, त्यामध्ये तूप घाला आणि वात जर तुम्हाला कलाव्याची घालणे शक्य असेल तर प्रत्येक दिव्यामध्ये कलाव्याची वात घाला, म्हणजे 7च्या 7 दिव्यामध्ये तुपाचा आणि कलाव्याचा वापर करा. परंतु तुमच्याकडे जर रक्षासूत्र नसेल तर तुम्ही जोडवात सुद्धा घालू शकता. आणि जरी तुमच्याकडे मातीचे दिवे नसतील तरी तुम्ही कोणत्याही धातूचा जरी दिवा वापरला तरी सुद्धा चालेल. आता वाती किती घालायच्या तर तुम्ही एक वात घातली तरी चालेल किंवा तुम्ही 4 वाती जरी एका दिव्यामध्ये घातल्यात म्हणजे चौमुखी दिवे जरी लावली तरी सुद्धा चालतील. दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करणार आहोत तर त्या अगोदरच आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा, त्या दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि प्रार्थना करायची की तुमची जी समस्या आहे तर ती समस्या जी आहे तर ती नष्ट व्हावी. तर अशा प्रकारे पहिला दिवा देवघरात, दुसरा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्याला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 दिवे लावायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार नाही. आणि वातीची दिशा जी आहे तर ती आपल्याला उत्तरेकडे करायची आहे. आता दरवाजा जो आपला आहे मुख्य दरवाजा त्याच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला तर असे 2 दिवे आपल्याला लावायचे आहेत. यानंतरचा दिवा लावायचा आहे तो म्हणजे आपल्याला तुळशी मातेजवळ, कारण तुळस जी आहे तर ती हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली गेली आहे. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. यामुळे वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात, नजरदोष दूर होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. तर हा सुद्धा आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही एक दिवा जो आहे तर तो पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. आपल्या मनातील जी इच्छा आहे तर ती बोलायची आणि हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा. पिंपळ वृक्षाखाली दिवा लावल्यामुळे काय होणार आहे तर आपले जे काही शनिदोष असतील किंवा पितृदोष असतील तर ते दोष जे आहेत तर ते दूर होतील. कारण स्वतः शनी महाराजांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळ वृक्षाची पूजा करेल तसेच पिंपळ वृक्षाखाली दीपदान करेल तर त्याचे जे शनिदोष आहेत तर ते नष्ट होतील. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. यानंतरचा एक दिवा आपल्याला पितरांच्या नावाने लावायचा आहे. तो तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी आहे म्हणजे पिण्याच्या पाण्याचं ज्या ठिकाणी भांडं तुम्ही ठेवता त्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे आणि हा पितरांसाठी लावायचा आहे. फक्त या दिव्याची वात जी आहे तर त्याची दिशा आपल्याला दक्षिणेला करायची आहे. घरामध्ये धनवृद्धी व्हावी, आरोग्याच्या समस्या कमी व्हाव्यात, आपला पितृदोष जो आहे तर तो कमी व्हावा यासाठी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तसेच पितरांसाठी आपण प्रत्येक अमावस्येला सुद्धा दिवा लावू शकतो, प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा दिवा लावू शकतो. यानंतरचा दिवा आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ गॅलरीमध्ये किंवा तुम्ही घराच्या अंगणामध्ये दिवा लावू शकता, कारण हा दिवा अंधारामध्ये लावायचा आहे. म्हणजे बघा त्या ठिकाणी कोणताही प्रकाश नसतो, त्यामुळे अंधारामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि अंधारात हा दिवा लावल्यामुळे आपल्याला ग्रह नक्षत्रांचे जे काही दोष लागलेले असते तर ते दोष दूर होतात, त्यामुळे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि यानंतरचा दिवा आहे तो लावायचा आहे आपल्याला आपण ज्या ठिकाणी कचरा ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा एक प्रकारची नकारात्मक शक्ती असते, नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. म्हणून तुमची ज्या ठिकाणी कचरा ठेवण्याची जागा आहे, तुम्ही डस्टबिन ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. फक्त पितरांचा जो दिवा आहे म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ त्याचीच फक्त वातीची दिशा दक्षिणेला करायची आहे आणि उरलेल्या सर्व दिव्यांची वात जी आहे तर त्याचं तोंड आपल्याला उत्तर दिशेला करायचं आहे. तर अशा प्रकारे हे 7 दिवे आपल्याला लावायचे आहेत आणि हे दिवे जोपर्यंत प्रज्वलित आहेत तर तोपर्यंत आपल्याला या दिव्यांना स्पर्श मात्र करायचा नाही. दिवे शांत झाल्यावरच हे दिवे उचलायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा, एक वेलची आणि एक कापूर टाकायचा आहे. वेलची आणि कापूर नाही टाकले तरी चालेल, परंतु आवर्जून आपल्याला प्रत्येक दिव्यामध्ये 2 लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्याला धनधान्याची कधीही कमी पडत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंगा तरी टाकायच्याच आहेत. वेलची आणि कापूर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरीसुद्धा चालेल.